दोन दोन वर्षात आमच्यावरती पंचवीस एफ आर आय दाखल झाले. आज माझे मिस्टर तीन वर्ष झालं आतमध्ये आहेत. ई डी, मोक्का, खंडणी, चारशे वीस, एम पी आय डी यासारखे गुन्हे आमच्यावरती दाखल.
माजी खासदार रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांचे कार्यकर्ते जगदीश कदम हे गिरवीतच राहतात शेजारीच. त्यांनी घरी येऊन आम्हाला दमदाटी दिली की आता तुमच्या वडिलांचा कार्यक्रम लावला, आता तुमचाही कार्यक्रम लावणार, अशी आम्हाला त्यांनी धमकी दिली. खासदार साहेबांच्या पत्नी त्यांना कॉल केला होता, त्यांना सांगितलं आम्ही की आम्हाला आम्ही अनसेफ करतो, तुम्ही दादांशी बोला, त्यांना समजवा, हे सगळं थांबवा. मग त्यांनी आम्हाला असं उत्तर दिलं की मला ह्यातलं काहीच माहिती नाही आणि मी काहीच करू शकत नाही, असं त्यांनी आम्हाला उत्तर दिलं. त्यामुळे आम्हाला हे पाऊल उचललं.
आमच्यावरती गुन्हे दाखल व्हायला सुरुवात झाली त्यावेळेस, आता त्याच्या त्याची झेरॉक्स नाही आणली मी, त्यावेळेसच त्यांनी आम्हाला बाहेर बी जे पीची हकलपट्टी केलेली आहे.
फलटणमधील डॉक्टर संपदा मुंडे यांचं आत्महत्या प्रकरण सध्या महाराष्ट्रभर चर्चेत आहे आणि याला एक वेगळंच वळण लागलं जेव्हा याच्यात माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर यांचं नाव आलं. विशेष म्हणजे या सगळ्या प्रकरणात जेव्हा डॉक्टर संपदा मुंडे यांच्यावरती रिपोर्ट्स बदलण्यासाठी माजी खासदार निंबाळकर यांचा दबाव असल्याचा आरोप केला जातोय. आता माझ्यासोबत काही महिला आहेत, मुली आहेत, ज्यांचा असा आरोप आहे की आमच्यावर देखील एकेकाळी निंबाळकर जे होते त्यांनी दबाव टाकला होता, ज्याच्यातूनच वर्षा जी या मात वर्षा ही मुलगी आहे यांची त्यांनी तिने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. ताई, नेमकं आगवणे या कुटुंबाचं नाव आहे, नेमकं काय घडलं होतं तुमच्या तुमच्यासोबत?
नमस्कार, मी जयश्री दिगंबर आगवणे. गेली आ, तीन वर्ष झालं आम्ही ह्या संघर्षाचा लढा लढतोय. आज आ, तीन वर्षापूर्वी माझ्या मुलींनी ज्यावेळेस विष प्राशन केलं त्यावेळेस जर प्रशासनाने दखल घेतली असती तर आज आपल्यामध्ये आज आ, आपल्या डॉक्टर संपदाताई मुंडेंना आत्महत्या करण्याची वेळ आली नसती. कारण यात दोन दोन वर्षात आमच्यावरती पंचवीस एफ आर आय दाखल झालेत. आज माझे मिस्टर तीन वर्ष झालं आतमध्ये आहेत. ई डी, मोक्का, खंडणी, चारशे वीस, एम पी आय डी यासारखे गुन्हे आमच्यावरती दाखल झाले, जे की प्रत्येक केसेसचा पुरावा आहे आमच्याकडं की अकरा साली रिव्हॉल्वर दाखवलं, अकरा वर्षांनी गुन्हा दाखल होतो त्याचा, त्यावेळेस नाही झाला, आत्ता गुन्हे दाखल झाले. बरं, कोर्ट ऑर्डरमध्ये बी तसे आहे की एवढ्या दिवस एवढ्या दिवसांनी गुन्हे दाखल होतात का, एवढ्या दिवस काय करत होते. म्हणजे जो कार्यकर्ता आपल्या संपर्कात आहे, ज्याच्याबरोबर आपली देवाणघेवाण झाली, अशा कार्यकर्त्यांना उभा केलं, दमदाटी दिली, तू सा साक्ष तरी दे, केस तरी कर, नाहीतर तुझ्यावरती एफ आर आय दाखल केली जाईल.
अ, तुम्ही च्या- तुमची देखील राजकीय पार्श्वभूमी आहे, भाजपच्या तुम्ही कार्यकर्ते आहात, ते देखील भाजपचेच आहेत. तुमचे पूर्वी काही वाद आहेत का या सगळ्या प्रकरणात जेणेकरून त्यांनी तुम्हाला एवढा त्रास दिला असं तुम्ही आरोप करताय?
माझ्या मिस्टरांचे आणि त्यांचे मैत्रीचे संबंध होते. दोन हजार सातपासून ते कार्यकर्ते होते त्यांचे, त्यांचं काम पाहत होते सगळं. दोन हजार चौदाला त्यांनी विधानसभा लढवली, दोन हजार एकोणीसला विधानसभा लढवली. जो माणूस आज तालुक्यासाठी लाखो रुपये पाणी वाटप करतो, गोरगरिबांना मदत करतो, ज्यांचे <coughs> तीन वर तीन वर्ष त्यांनी कोरोना तीन वर्ष त्यांनी कोरोना काळात फ्री हॉस्पिटल चालू फ्री हॉस्पिटल चालवलं. त्यांना आज त्यांच्यावरती वीस हजार का खंडणीचा गुन्हा दाखल होतो. एम एम मोक्यासारख्या गुन्हा दाखल होतो.
तेच तेच काही वाद होते का तुमच्यात?
वाद होते, पण एक महिन्यात एवढे सगळी गुन्हेगारी पार्श्वभूमी दाखवली त्यांनी.
हम्म.
वाद आर्थिक व्यवहारातून दोघांचे झाले होते की त्यांनी आपली कंपनी होती आयुर ट्रेडर्स, त्या कंपनीला सव्वीस कोटीची बिलं मारली होती, जे की ते त्याच्यात काही तथ्य नव्हतं, खोटी बिलं मारली होती. आणि मग त्या कंपनी आपली जळाल्यानंतर ते म्हणत होते की इन्शुरन्स घे, क्लेम केला आहे मी, त्याचा इन्शुरन्स घे, मी माझं बोलणं झालं आहे वरती, तू पेपर सादर कर.
हम्म.
पण माझ्या मिस्टरांना काही ते पटत नव्हतं त्यांच्या बुद्धीला, आणि त्यांनी डायरेक्ट इन्शुरन्स कंपनीला ईमेल केला की मला काही ह्याच्यात क्ले मी इन्शुरन्स घेणार नाही, मला काही क्लेम नको आहे, मी सा पेपर काय सादर करणार नाही. आणि तिथून पुढं हे धुसफूस चालू झाली.
आत्ता आपल्यासोबत अ, वर्षा आहे, ही यांची मुलगी आहे. हिचाही असा आरोप आहे की निंबाळकर यांच्यामुळेच मी अ, दोन वर्षापूर्वी आत्महत्येचा प्रयत्न केला होता. नेमकं काय घडलं होतं की जेणेकरून काय कुठला अशा प्रकारचा दबाव टाकला होता की तुला आत्महत्या करावीशी वाटली?
अ, माजी खासदार रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांचे कार्यकर्ते जगदीश कदम हे गिरवीतच राहतात शेजारीच. त्यांनी घरी येऊन आम्हाला दमदाटी दिली की आता तुमच्या वडिलांचा कार्यक्रम लावला, आता तुमचाही कार्यक्रम लावणार, अशी आम्हाला त्यांनी धमकी दिली. खूप दहशतीचं वातावरण होतं त्यावेळेस. आणि नऊ ऑगस्ट दोन हजार बावीसला वडिलांना अटक झाली आणि आठ नोव्हे आठ नोव्हेंबर दोन हजार बावीसला आम्ही औषध घेतलं. दुसरं औषध घेण्याचं कारण पण असं होतं की आमची कोणी दखलच घेत नव्हतं. म्हणजे पोलीस स्टेशनला आम्ही अर्ज केला होता आणि महा महिला आयोगाकडे पण आम्ही अर्ज केला होता, पण आमची दखल कोणीच घेत नव्हतं. दुसरं असं झालं की जी लोकं कधी घरापर्यंत येतही नव्हती खासदार साहेबांची, ती पार किचनपर्यंत किचनपर्यंत यायला लागली होती. इथपर्यंत भीती निर्माण झाली होती की म्हणजे असं वाटायचं की आत्ता हात टाकतील का, इथपर्यंत भीती वाटत होती.
हम्म.
कॉलेजचं कॉलेजला पण ॲडमिशन घेतलं होतं त्यावेळेस माझी बारावी कंप्लीट झाली होती आणि कॉलेजला जायला सुद्धा भीती वाटायची, इतकी भीती निर्माण केली होती तिथं त्या लोकांनी. त्यामुळे आम्ही जिजामाता साहेबांना कॉल पण केला होता.
हम्म, हम्म.
त्यांना कॉल करून आम्ही असं सांगितलं होतं की आम्ही खूप म्हणजे आम्ही अनसेफ आहोत, आम्हाला भीती वाटते या सगळ्या गोष्टींची.
अ, जिजामाता त्यांच्या पत्नी.
हां, खासदार साहेबांच्या पत्नी, त्यांना कॉल केला होता. त्यांना सांगितलं आम्ही की आम्हाला आम्ही अनसेफ करतो, तुम्ही दादांशी बोला, त्यांना समजवा, हे सगळं थांबवा.
हम्म.
मग त्यांनी आम्हाला असं उत्तर दिलं की मला ह्यातलं काहीच माहिती नाही आणि मी काहीच करू शकत नाही, असं त्यांनी आम्हाला उत्तर दिलं. त्यामुळे आम्हाला हे पाऊल उचलावं लागलं.
तुम्ही म्हणताय तुमच्यावरती पंचवीस गुन्हे दाखल झाले, तसे कागदही बरेचसा गठ्ठा आहे तुमच्या पुराव्यांचा तुमच्याकडे. ताई, अ, एकंदरीत हे पंचवीस जे गुन्हे दाखल आहेत ते कशा प्रकारचे, कुठल्या कुठल्या गुन्ह्यातले आहेत आणि एकंदरीत तुम्ही हा मुद्दा पुढे तुमच्या पदाधिकाऱ्यांपर्यंत मांडण्याचा प्रयत्न केला का?
त्यांनी त्यांचं माइंडसेट केलेलं आहे फडणवीस साहेबांचं की माझ्यावरती हे निंबाळकरांचं लेटर आहे
हं. हं. तुम्ही बोला.
आणि त्याच्यामुळं आम्ही तिथपर्यंत पोहोचू शकलो नाही.
हं.
त्यांना आम्हाला तिथपर्यंत पोहोचण्याची हेच होऊन दिलं नाही, कारण त्यांनी दिगंबर आगवणे माझ्या विरोधात गेला, माझ्या माझी बदनामी करतोय.
हं, हं.
पण त्यांनी हे पार्श्वभूमी काही तपासली नाही की काय झाले, आर्थिक व्यवहारातून वाद झालेले, कशामुळं झाले हे.
तुम्ही मांडण्याचा प्रयत्न केला पण पुढून तसा काय पाठ
पण नाही त्यांनी काय हां आम्ही त्यांना दोन वर्ष झालं वेळ मागतोय की आम्हाला त्यांची वेळ पाहिजे.
मग आता एक नाराजी आहे का तुमची?
आम्ही पुरावे
भाजपचं तुम्ही कार्यकर्ता म्हणून बघताय, तुम्हाला सहकार्य होत नाही, नाराजी आहे का तुम्ही?
त्यांनी आमची कधीच ज्यावेळेस आमच्यावरती गुन्हे दाखल व्हायला सुरुवात झाली त्यावेळेस, आता त्याच्या त्याची झेरॉक्स नाही आणली मी, त्यावेळेसच त्यांनी आम्हाला बी जे पीची हकलपट्टी केलेली आहे.
हां. अच्छा.
असा पुरा हे आहे, सातारा टुडेची बातमी आहे.
नक्कीच. आता तुम्ही काय मागणी कराल किंवा आता मुंडे यांचं जे प्रकरण झालेलं आहे आता एकंदरीत काय वाटतं या सगळ्या?
माझी एकच मागणी आहे ह्या सगळ्यांमधून की आज डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय मिळाला पाहिजे. हे जे कोण दोन आरोपी त्यांनी हातावरती नावं लिहून ठेवलेले त्यांना अरेस्ट केली, पण ही हत्या आहे का आत्महत्या ह्याची काही आणखीन तपास चौकशी काही झालेली नाही. तरी ह्याच्यात निंबा रणजितसिंह नाईक निंबाळकर, त्यांचे पी ए राजेश शिंदे, रोहित नागटिळे ह्या सगळ्यांची चौकशी व्हावी आणि डॉक्टरला आपल्या न्याय मिळवून द्यावा.
नक्कीच. आत्ता आत्ता आपल्यासोबत आगवणे कुटुंब होतं, त्यांनी अतिशय गंभीर आरोप रणजित सिंह निंबाळकर यांच्यावरती केलेले आहेत आणि एकंदरीतच रणजित सिंह निंबाळकर यांच्यासह त्यांचे जे पी ए आहेत त्यांचीही चौकशी व्हावी आणि डॉक्टर संपदा मुंडेंना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करावा अशी मागणी त्यांच्याकडून करण्यात येते. पुण्याहून मी Shivani Lakde, Times of Maharashtra.